shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कोर्टामध्ये दोन रिपोर्ट आलेले असतात, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. तर मात्र आता कुठला रिपोर्ट खरा आहे हे मात्र कन्फ्युजन असतं. त्यामुळे हॉस्पिटलच्या स्टाफला तिथं बोलवलं जातं आणि त्यावरनं मात्र ते रिपोर्ट बघतात आणि भूमी महाजनचा रिपोर्ट खरा आहे हे मात्र ते सांगतात. तेव्हा मात्र आता लगेचच गीतांजलीला फारच टेन्शन येतं. तर दुसरीकडे आता तुम्हाला काही बोलायचं आहे का असं भूमी गीतांजलीला बोलते. त्यामुळे नाही मला काय बोलायचं असं बोलले जाते. दुसरीकडे तो रिपोर्ट मात्र जज साहेबांना दाखवला जातो. तर तेवढ्यात जज साहेब त्यांना प्रश्न विचारतात की तुम्ही इतक्या ठामपणे कसं काय सांगू शकता? तेव्हा मात्र ते म्हणतात की कसं आहे ना, या गोष्टीमध्ये म्हणजे या सेक्शनमध्ये ज्याला ज्ञान असतं ना त्यालाच ही गोष्ट माहिती असते. मी हा रिपोर्ट पूर्णपणे चेक केला, हा रिपोर्ट पॉझिटिव्हच आहे. फक्त जो रिपोर्ट बनवलेला आहे खोटा त्यांनी फक्त तिथे निगेटिव्ह केलेला आहे, बाकी सगळा रिपोर्ट सेम आहे. त्यामुळे हे बाळ भूमी महाजनांचंच आहे. आणि हे सिद्ध झाल्यामुळे आता इकडे भूमी आणि आकाश खूप खुश होतात. तर दुसरीकडे अमोलीला प्रचंड त्रास होतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता कोर्टाने सांगितलेलं असतं की आजच्या आज बाळाला अमोलीकडनं भूमी यांच्या ताब्यात द्यायचं आहे. त्यामुळे मात्र आता कोर्टाचा निकाल लागलेला असतो आणि अमोली तिथून रडतच निघालेली असते. इकडे मात्र बाळाच्या स्वागतासाठी घरामध्ये जोरात तयारी सुरू असते. तेवढ्यातच आता अमोली सकट पोलीस बाळाला घेऊन भूमीच्या घरी येतात आणि बाळाला आता घरी आलेलं बघून भूमी आणि आकाश प्रचंड खुश झालेले असतात. परंतु अमोली मात्र प्रचंड रडत असते. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की भूमी आकाशला म्हणत असते की आपण केस जिंकलो, आपलं बाळही आपल्याकडे आलं, परंतु या गोष्टीचा मास्टर माइंड कोण आहे हे तर आपण शोधायलाच हवं. आणि हे मात्र इकडे रागिनी ऐकते. रागिनी आता फोनवर एका व्यक्तीला सांगते की त्यांच्या गाडीचे ब्रेक फेल करायला आणि आता आकाशाने त्यांची फॅमिली सगळेजण बाहेर पडलेले असतात. दुसरीकडे रागिनी मनाशी विचार करते, जसं तुझ्या वडिलांना मी पाठवलं ना तसंच मात्र आता तुला पण या जगातनं मी त्याच पद्धतीने पाठवणार आहे. तुमचा हा पहिला आणि शेवटचा फॅमिली प्रवास असणार आहे असं म्हणून ते आता प्रचंड खुश होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.